एखाद्या व्यक्तीच्या विरोधात त्याच्या जवळचे, लांबचे, दोस्त, दुश्मन असे सगळेच एकाच वेळी जर का बोलू लागले किंवा त्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करू लागले तर समजून जायचं की त्या व्यक्तीची प्रगती ही सुसाट वेगानं होणार आहे किंवा त्या व्यक्तीला नवी काहीतरी जबाबदारी मिळणार आहे. राजकारणात तर हे नक्कीच घडतं आणि असाच काहीसा प्रकार राज्याचे माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या बाबतीत होणार आहे की काय असं आता वाटू लागलंय. कारण प्रकाश सोळंके असतील, सुरेश धस असतील, अंजली दमानिया असतील किंवा रोहित पवार असतील, हे एकामागून एक धनंजय मुंडेंवर अटॅक करू लागले आणि त्यामुळंच कदाचित धनंजय मुंडेंचं मंत्रिपद कन्फर्म झालंय अशी चर्चा आता होऊ लागली. या आणि अशाच विषयावर आपण पुढील काही वेळात बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्याचे माजी कृषी मंत्री तथा परळी विधानसभेचे आमदार धनंजय मुंडे यांना दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर जे काही बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगचं प्रकरण घडलं त्यावरून टार्गेट करणं अद्यापही थांबलेलं नाही. धनंजय मुंडे यांचा या प्रकरणामध्ये थेट संबंध नाही हे जवळपास निश्चित आहे. ठीक आहे, त्यांच्या जवळचे काही लोक यामध्ये सहभागी असतील किंवा त्यांच्यावर आरोप असतील, पण म्हणून धनंजय मुंडे यांना टार्गेट करून त्यांचा राजीनामा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सत्ताधारी पक्षातील त्यांचे स्वपक्षातील आमदार असोत किंवा भारतीय जनता पक्षाचे आमदार असोत अथवा विरोधी पक्ष असो, सगळ्यांनीच रान पेटवलं आणि धनंजय मुंडे यांच्यावर राजीनामा देण्याची वेळ आणली. धनंजय मुंडे यांच्यासारखा एक ओबीसी नेता हा अडचणीत सापडला आहे किंवा त्याला अडचणीत कसं आणता येईल यासाठी प्रत्येकानंच आपापला खारीचा वाटा उचलला, ज्यामध्ये बीड जिल्ह्यातील त्यांच्याच पक्षाचे माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके हे आघाडीवर होते, त्याचसोबत भाजपचे आष्टी पाटोद्याचे आमदार सुरेश धस हे देखील आघाडीवर होते. बीडचे शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी आपली ताकद पणाला लावली होती. हे बीड जिल्ह्यातील लोकच त्यांच्या पाठीशी लागले होते असं नाही, तर जितेंद्र आव्हाड असतील किंवा अंजली दमानिया असतील अथवा शरद पवारांसारखा माणूस सुद्धा असेल, यांनी सुद्धा मस्साजोग प्रकरणानंतर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती आणि धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं होतं.
ह्या सगळ्या प्रकारानंतर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला, ते सत्तेतून बाजूला झाले आणि निष्पक्ष चौकशी सुरू झाली. आता जवळपास सहा महिन्यापेक्षा अधिकचा काळ लोटलेला आहे या घटनेला आणि आता या घटनेची न्यायालयीन प्रक्रिया सुरू झालेली आहे. न्यायालयामध्ये हा खटला सुरू झाल्यामुळं आणि त्यातील तथ्य हळूहळू बाहेर येऊ लागल्यामुळं आता लोकांना हा विश्वास बसलेला पटू लागलेला आहे की या खटल्यामध्ये निश्चितपणे जे दोषी आहेत त्यांना शिक्षाही होणारच. दरम्यान धनंजय मुंडे यांना मस्साजोग प्रकरणावरूनच टार्गेट केलं गेलं होतं का, तर निश्चितपणे नाही. त्यांच्या कृषी खात्यामध्ये ज्या काही गडबड घोटाळे झाले असतील, भ्रष्टाचार झाले असतील, पीक विम्यामध्ये जे काही घोटाळे झाले असतील त्यावरून देखील अंजली दमानिया असतील किंवा सुरेश धस असतील, प्रकाश सोळंके असतील यांनी धनंजय मुंडे यांना टार्गेट करण्याची एकही संधी सोडली नाही. आणि अगदीच तीन चार दिवसापूर्वी किंवा मागच्या आठवड्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांना कृषी विभागातील घोटाळ्या प्रकरणी किंवा आरोप प्रकरणी क्लीन चिट मिळाल्यानंतर जी काही पत्रकारांशी बोलताना एक सूचक वक्तव्य केलं की लवकरच धनंजय मुंडे यांना परत मंत्रिमंडळात घेण्याबाबत विचार करण्यात येईल आणि तिथून पुढं धनंजय मुंडेंच्या विरोधातली जी काही लॉबी आहे ती पुन्हा एकदा सक्रिय झाली, ज्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा तोफ डागली ती राज्याचे माजी मंत्री आणि माजलगाव विधानसभेचे अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी. मी मराठा आहे म्हणूनच मला मंत्रिमंडळातून नाकारलं गेलं, डावललं गेलं आणि बीड जिल्हा हा पालकमंत्रीपदासाठी आणि मंत्रिपदासाठी ओबीसींना आंदन दिलाय किंवा ओबीसीसाठी राखीव ठेवलाय असं म्हणत प्रकाश सोळंकेंनी जर का धनंजय मुंडेंना मंत्री केलं तर त्याला आपला विरोध असेल हे अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्षपणे बोलून दाखवलं. बरं, एवढ्यावर हा सगळा प्रकार थांबलाय का, तर निश्चितच नाही. त्यानंतर दोनच दिवसात रोहित पवार जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार आहेत आणि प्रदेश सरचिटणीस आहेत, त्यांनी थेट मुंडेंच्या परळीमध्ये जाऊन महादेव मुंडे कुटुंबाची भेट घेतली. म्हणजे लक्षात घ्या, अठरा वीस महिने झाले महादेव मुंडे प्रकरणामध्ये या महादेव मुंडे सारख्या व्यक्तीचा नाहक बळी गेलेला आहे, त्याची निर्घृण अशी हत्या करण्यात आलेली आहे, त्याचं कुटुंब अठरा वीस महिन्यापासून न्यायासाठी झगडत आहे. त्याच्या कुटुंबावर जो काही अन्याय झालाय त्या बाबतीत सुरेश धस असतील किंवा इतरही महाराष्ट्रातल्या काही आमदारांनी अगदी विधान भवनामध्ये प्रश्न उपस्थित केला होता. मात्र मस्साजोग प्रकरणात पोटतिडकीनं बोलणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे रोहित पवार असतील किंवा इतर नेते असतील यांना महादेव मुंडे प्रकरणात इंटरेस्ट घ्यायला तब्बल अठरा ते वीस महिने वाट पाहावी लागली.
आणि आता त्यांनी इंटरेस्ट घेतलाय, त्याला पार्श्वभूमी काय आहे तर कदाचित धनंजय मुंडे यांचं संभाव्य मंत्रिमंडळात सुरू असलेल्या प्रवेशाबाबतची चर्चा. म्हणजे लक्षात घ्या, हा सगळा जो काही एक योगायोग घडून येतोय किंवा घडून आणला जातोय त्या पाठीमागं काहीतरी एक विशेष षडयंत्र असल्याचंच दिसून येतंय. बरं, हा सगळा प्रकार रोहित पवार असतील किंवा प्रकाश सोळंके असतील, हे त्यांचे विरोधक म्हणा किंवा स सत्ताधारी पक्षाचे म्हणा, त्यांच्या सोबतचे आहेत पण त्यांना विरोध करणारे आहेत. अंजली दमानिया ज्या सामाजिक कार्यकर्त्या म्हणून स्वतःला म्हणून घेतात, त्यांनी धनंजय मुंडेंना कृषी विभागातील घोटाळ्याप्रकरणी क्लीन चिट भेटल्यानंतर त्यांना पुन्हा भविष्यात कधीच मंत्रिपद मिळणार नाही अशी आपण व्यवस्था करणार आहोत किंवा असे पुरावे आपल्याकडे आहेत आणि आपल्या केसमधून ते सुटूच शकत नाहीत अशी दरपोक्ती केली. म्हणजे एक कळायला मार्ग नाही की अंजलीबाईंना नेमका कुणाबद्दल द्वेष आहे, धनंजय मुंडेंबद्दल आहे, त्यांच्या खात्यात झालेल्या भ्रष्ट कारभाराबद्दल आहे, धनंजय मुंडेंच्या कारभाराबद्दल आहे, काहीच कळायला मार्ग नाही की ओबीसींबद्दल आहे का त्यांचा कोणी बोलविता धनी आहे, अशी सुद्धा आता चर्चा होऊ लागलेली आहे. म्हणजे अंजली दमानिया या धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करण्यासाठीच कुणीतरी सांभाळतात की काय अशी सुद्धा चर्चा आता होऊ लागली, अशी शंका येऊ लागली आहे. कारण धनंजय मुंडे हे गेल्या दोनशे दिवसापासून शांत आहेत आणि जेव्हापासून वाल्मिक कराडची अटक झाली किंवा धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला तेव्हापासून धनंजय मुंडेंवर प्रकाश सोळंके असतील, सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील किंवा अंजली दमानिया असतील, कुणीही आरोप केला नव्हता, चकार शब्द सुद्धा त्यांच्या विरोधात बोलण्याची कुणी हिंमत केलेली नव्हती म्हणा किंवा तयारी केलेली नव्हती. पण अचानक धनंजय मुंडे यांचं मंत्रिपदासाठी नाव चर्चेत आलं आणि सगळेच बोलके पोपट किंवा टिवटिव करणारे राघू हे अचानक मीडियासमोर येऊन बोलू लागले आणि त्यामुळंच शंका येऊ लागली की कदाचित डी एमचा कमबॅक हा अगदी शंभर टक्के खात्रीपूर्वक होणार हे निश्चित झालेलं आहे आणि त्याच्यामुळंच त्यांना अडचणीत आणण्यासाठी किंवा त्यांचं मंत्रिमंडळातलं पुनरागमन लांबवण्यासाठी म्हणून तर ही षडयंत्र किंवा ही रणनीती आखली गेली नाही ना. बरं, एवढ्यावरच म्हणजे प्रकाश सोळंके असतील किंवा रोहित पवार असतील, अंजली दमानिया असतील यांच्यासोबत आता सुरेश धस हे देखील बुधवारी राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांनाही भेटून कृषी विभागामध्ये धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळात वाल्मिक कराड आणि त्याच्या सहकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना हाताशी धरून जो काही करोडो रुपयांचा घोटाळा केलाय त्यावर एस आय टी बसवा ही मागणी घेऊन भेटायला गेले होते.
म्हणजे हसू येतंय की एखाद्या व्यक्तीला टार्गेट करून त्या व्यक्तीच्या राजकीय द्वेष करणं किंवा त्याला राजकीय विरोध करणं हे समजू शकतं, पण तो व्यक्ती हा सामाजिक जीवनातूनच संपला पाहिजे अशा पद्धतीनं जर का त्याला टार्गेट केलं जात असेल तर निश्चितपणे असं म्हणावं वाटतं की राजकारण राजकारणाच्या बाजू बाजूनं असावं किंवा राजकारण हे राजकारणापुरतं मर्यादित असावं, पण एखाद्याचं खाजगी आयुष्य किंवा त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होईल अशा पद्धतीनं खरोखरच कुणीही राजकारण करू नये. आज तरी प्रकाश सोळंके, सुरेश धस, अंजली दमानिया, रोहित पवार हे ज्या पद्धतीने ॲक्टिव्ह झालेत, मग ते महादेव मुंडेचं प्रकरण असेल, कृषी विभागातला घोटाळा असेल किंवा मराठा आणि ओबीसी म्हणून सुरू असलेला वाद असेल, या सगळ्या प्रकरणांना जाणीवपूर्वक हवा दिली जाते. त्याचं एकमेव एकमेव कारण आहे की या सगळ्या लोकांचा धनंजय मुंडे यांच्या मंत्रिमंडळातील समावेशाला विरोध आहे आणि तो विरोध ते कायम ठेवतील असं दिसतंय. मात्र या लोकांना हे माहीत नसावं की अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे दोघंही अशा पद्धतीनं कारभार करतायत की ज्याला त्यांच्या सहकारी मित्रांचा किंवा सहकारी पक्षांचा विरोध आहे त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याचा निर्णय त्यांनी यापूर्वी देखील अनेकदा घेतलेला आहे आणि त्याच्यामुळेच धनंजय मुंडे यांचं जे कमबॅक आहे ते निश्चित मानलं जात आहे. आज तरी यांनी कितीही विरोध केला तरी देखील हे टायमिंग साधण्याचा प्रयत्न करतायत, पण ते टायमिंग साधलं जाईल अशी परिस्थिती दिसून येत नाहीये. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.